नमस्कार मंडळी, तर मी आज डब्यासाठी गिलक्याची भाजी केली. पाव किलो गिलके घेतले होते, स्वच्छ धुवून कट करून घेतले आणि भरलेले गिलके करायचे. त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे, लसूण, लाल चटणी, हळद, जिरे, कढीपत्त्याची 8-10 पानं आणि कोथिंबीर घेतली आहे. तर हे सर्व साहित्य आता मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण थोडं जाडसर दळून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाही, जाडसर असं दळून घ्यायचं आहे. तर मी जाडसर दळून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते, मिक्स करून घेते. कढई गरम करून घेतली आणि तेल टाकून घेतलं. आता तेल गरम होतं तोपर्यंत गिलक्यामध्ये मसाला भरून घेऊ. अशा पद्धतीने मी सर्व गिलक्यांमध्ये मसाला भरून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, मसाला भरून झाला आहे. आता आपण 2-3 मिनटं हे फ्राय करून घेणार आहोत. परतून घ्यायचं आहे व्यवस्थित 2-3 मिनटं, कलर बदलेपर्यंत. यानंतर मला भाजीला थोडा रस्सा पाहिजे होता म्हणून मी एक ग्लास पाणी गरम करून घेतलं. आता हे एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हळूवार हाताने हलवून घ्यायचं आहे. आता भाजीला उकळ आली, झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. तर आपली भाजी शिजली आहे, बघू शकता तुम्ही भरलेले गिलके. तुम्हीही अशा पद्धतीने करून पहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.